घ्या काट्या आणि घ्या कोरडीन का न, को हे बरोबर नाहीये एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाहीये यांनी सुरुवातीला यांनी विनाकारण आंबडलं येऊन त्यांनी एकाचा दोन केल्यामुळं हे पांगत गेलं तरी मी शांततेचं आवाहन केलं प्रत्येक जिल्ह्यात जाऊन मी मराठा समाजाने शांत राहा कारण ओबीसी भाऊ घ्या आपला भाऊचे गाव घेड्यात आपल्याला कोण येणार आहे भाऊ आमच्या मधी लग्नाला वाढायचं असलं तरी आम्हाला एकमेकाच्या लग्नात वाढायला जावं लागलं कोणी वारलं तरी आम्हाला ओबीसी बांधवाला मराठा बांधवाला एकमेकाच्या मोतीत जायला आम्हाला शेतात अडचणी आल्या तरी तिथं पावसात जर पुन्हा असलं काही संकट आलं तर एकमेकाला बांधायचं शेजायचं आम्ही ओबीसी बांधव मराठा बांधव एकमेकाला उचलला तुझा शिम बाबा एक दिवस बोंबलो म्हणून मी दिवस काय म्हणतोय आह उत्तर मी फक्त त्याला त्याला पण समाजाला ते समाजच उरगडित पुरा घ्या का घ्या कुरडिन कसं हे बरोबर नाहीये एवढ्या मोठ्या उंचीच्या नेत्यानं एवढं मोठं भाषा बोलणं योग्य नाही आमच्यासारख्या एखाद्या पोराने बोललं वाटतं स्वाट ते पोरगळ बारगळ होते बोलले तुमच्यासारख्या एवढं उंचीच्या माणसानं बोलणं म्हणजे प्रकल्पातच लक्षात येतील तुमची काय नाही आम्ही केलंच ते, गल गल के ते दे दो दे दो के बंद आम्ही त्यांचं नाव घेत नाही आता या चार पाच दिवसापासून हा कारण आज धनगर बांधवणं आम्ही सुद्धा बांधाला बांधवेत राज्यभर एखाद्या घराला घर आहेत आमची एकामेकाला रात्री काही अडचण आली अहो भाऊ तुम्हाला शेवटचा शब्द सांगतो की ग्रामीण भागात ओबीसी बांधव मराठ्यांचं इतकं आहे की समजा उदाहरणार्थ शेजारी जर आपल्या धनगर बांधवायचं घर असलं किंवा वंजारी बांधवायचं किंवा मराठ्यांचं त्या बी घरात त्याच्या घेऊन जाते शाळेतल्या पोराची एवढा विश्वास आत्ताच आहे घरात इतके वर्ष आहे तर सगळी तिच्याकडे आहे ना आंदोलन कधीच म्हणत नाही की हा धनगर बांधव कसं ठेवू किंवा धनगर बांधव कधीच म्हणत नाही मराठी तिच्या आरक्षणाचा विषय जत्रेचा आहे धनगर मागतील त्यांचं कोळी मागतील त्यांचं त्यांचं तर भाऊ वेगळंच आहे ना ठीक आहे जो तो आपण आम्ही कुठं नाही म्हणतो त्यांना आमचा तर पाठिंबा दिला आहे त्यामुळे समाजात होतच कामा नाही नाही होऊच देणार नाही आम्ही आमचा शब्द आहे तुम्हाला आम्ही तर ग्रामीण भागात तर होऊच देत नाही एकमेकांना फक्त हे नोंदी मिळालं धक्का जमीन मिळाली इथं भाऊ म्हणल्यावर तिथं देणार तुम्ही आम्हाला बरोबर नोंदी मिळाल्यात म्हणल्याच्या नंतर धक्का लागतच नाही ऑलरेडीत आम्ही तिथे आरक्षणात समानता नको म्हणते आरक्षणात समानता नाही इकडे समानताना सारखी सारखं सगळं पाहिजे घ्या ना आम्हाला तेवढी एकच आम्ही कोण नाही म्हणलो कधी आम्ही कोणत्या समाजाला म्हणलं पण आमचं मन ना दाखवा बरं एखादा अर्ज दाखवा की बोबीसे बांधवांना हे देऊ नका हे अर्ज द्या नाही ना तुला डायरेक्ट अधिवेशनामध्ये बोलताय की सार्थिक प्रमाणच आम्हाला द्या समानता पाहिजे तिथं मग आरक्षणात समानता करणं भाऊ आमच्या तर नोंदी मिळाल्या म्हण ना तोंडा न ज्या ह्या नोंदी मिळाल्यात ना हे मराठ्यांना देऊन टाका बरं तिथं नको समानता भाऊ का बर भाऊ भू। <coughs> टप्पे भूमिका कमवून केशी काढून घ्यायचं आणि परत सरकारवर पर उलटायचं सरकार सगळ्या उलटलेलं आहे भाऊ तू आमच्या आम्ही सामान्य लोक आहेत सामान्य पोरत आमच्याशी राजकीय डाव टाकायचा प्रयत्न नका करू मला तुम्हाला बळस दिलेला आहे ते काहीतरी कांगडे भुंगडे रचून आहे भाऊ एवढ्या मोठ्या उच्चदाराचे म्हणजे पस्तीस वर्ष अनुभव घेतला म्हणायचं आणि एका छोट्या जाती मराठ्यांच्या गोरगरिबांविषयी इतक्या खालच्या शब्दात आणि विषारी बोलायचं बो भाऊ हे चांगलं नाही हे चांगलं नाही शब्द प्रयोग त्यांच्या तोंडात तो शब्द प्रयोगच शोभत नाही महापुरुष यांच्या कुठं जाती काढणं हे प्रयोग दूषित वातावरण होते तुम्ही उलट थंड करा म्हणले था ना ते म्हणले आम्ही त्यांना समज दिली बोलू नये आपण सतरा दिवस बोललोच नाही त्यावेळेस त्यावेळेस सांगतो तिथून आंबडला आले सतरा दिवस नाही आंबडले काय टोकराची गरज होती मग जे आंबडला दिलं उघडून मग आम्ही कसं काय बसतो तुम्ही खूप वाटत होता म्हणजे सरकारनं तुम्हाला मंत्रीपद दिलं याचा अर्थ आमच्यावर गैरवापर करायसाठी नाही दिलं जनतेचे काम करायसाठी दिलं तुमच्याकडे आज पालकत्व जोपर्यंत तुम्ही संविधानाच्या पदावर बसला तो राज्याचं पालक होतो तुमच्याकडे तुम्हाला एखादा पालक बोलला पालक तुमच्याकडे हे नंतर पाल्य बोललं तरी तुम्हाला थोडस सहन करून पुढं आहे आम्ही बोललोच नाही आता थांबलो होतो ना आम्ही मग काय गरज आहे का उकरून काढायची तिथं कुठं काय उकरून काढलं ते तो विचारूच ना त्या हिंगोलीला तसंच मग तिथं तो पूर्ण कोयतेच आले ठीक आहे म्हणजे हे चांगलं नाहीये हे चांगलं नाही हे सरकार देताचं नाही ते बोलणं म्हणजे तुम्हाला डॅमेज तुम्ही बोलणं म्हणजे त्यांना डॅमेज होणार मग समाजात रोज जातो फडणवीस साहेब बोलत नाही त्याचा अर्थ फडणवीस साहेब सांगते काय शिंदे साहेब बोलत नाही तर शिंदे साहेब सांगते काय पवार साहेब बोलत नाही येतात आज दादा पवार त्यांना मराठ्याच्या अंगावर घालतात काय सरळ अर्थ होतो मग म्हणजे समाजात सामान्य समाजात समाज जायला काय लागत नाही एकच इकडून का सरकार काम करत नोंदी सापडायला लागले कोण हे याचा आहे इकडून आमचे धरले चालणारे कुठे तरी आपलं काम चाललंय व्यवस्थित सरकारचं काम चाललंय व्यवस्थित असतो तरी तेच म्हणलं